तर छगन भुजबळ असं म्हटले की मनोज जरांगे पाटलांना जे जे भेटायला गेले, ज्यांनी जरांगे पाटलांना समर्थन दिले त्यांना बघून घेऊ.
छगन भुजबळ काय म्हणला त्याच्यापेक्षा आपण सावध होणं गरजेचं आहे आता, की तो जर आपल्या मराठीचे नेते आपल्याला <clears throat> support करत असले, ओबीसी बांधव आपल्याला सपोर्ट करत असले, त्यांना बघून घेऊ जर असं म्हणत असला, त्यांना धडा शिकवा असं जर बोलत असला, तर मराठ्यांच्या लोकांनी सुद्धा जे जे आपल्या विरोधात जात आहेत नेते ओबीसीचे, त्यांना पण धडा शिकवणं आता गरजेचं आहे. आणि मराठा समाजानं दुसरंही काम ताकदीनं करणं गरजेचं आहे, ते म्हणजे जे जे मराठ्यांचे नेते आपल्या पाठीशी उभा राहत आहेत, मग ते पक्ष कोणताही असू द्या, सत्ताधारी असू द्या, नाही ते विरोधक असू द्या, त्यांच्याही मराठा समाजाच्या लोकांनी ताकदीनं पाठीशी उभा राहणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मराठा समाजाने राहावं सुद्धा, कारण जो आपलं काम करतो त्याच्या पाठीशी उभा राहणं आपली जबाबदारी आहे, तर समाजाचं कल्याण होत असतं. त्यामुळं मराठा समाजाने सुद्धा इथून पुढं जे जे मराठ्यांच्या विरोधात जातील त्यांना आता धडा शिकवायचा आहे. जसं छगन भुजबळ करील तशीच भाषा, तीच पद्धत आता इथून पुढं राबवल्याशिवाय ते गप्प बसणार नाहीये. त्याला जशाल तसं उत्तर इथून पुढे सुद्धा द्यायचं, आता धडे शिकवायचे. आणि याचबरोबर मराठ्यांच्या लोकांना सुद्धा सांगतो, नुसतं गोंधळून जाऊ नका, तर सगळ्यांनी अर्ज करा. कुणबी प्रमाणपत्रासाठी गावागावात समित्या नेमल्या, त्यांच्याकडे अर्ज करा. सेतू विभाग आहे तिथं अर्ज करा. तुम्हाला माहिती नसेल तर तहसीलदाराकडे विचारा, तिथं अर्ज करा. तुम्हाला चौथा पर्याय आहे, आपले नोंदी शोधणारे पोरं कोण आहेत, आपल्या गावात काम करणारे कोण आहेत, त्यांना विचारा अर्ज कसे करायचे, काय करायचे. नुसतं गोंधळून जाऊन उपयोग नाहीये, नुसतं मोर्चाचा उपयोग होत नाही, आपण केलेल्या कामाचा उपयोग होत नाही. सगळ्यांनी अर्ज करणं खूप गरजेचं आहे. कसा करावं कळाना असं म्हणून चालत नाही, काय करावं असंही म्हणून चालत नाही. समाजाचं समाजाच्या लेकराचं आता वाटोळं होऊ देऊ नका. गाव स्तरावर तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, कृषी अधिकारी आहे, त्यांना विचारा, त्यांच्याकडे अर्ज करा, त्यांना विचारा. दुसरी पद्धत आहे सेतू विभागात अर्ज करा, तिथं विचारा. माहिती मिळत नसेल तर तहसीलदारांना विचारा, आपल्या पोरांना विचारा. आणि चौथं काम असं की मराठवाड्यात जिथं जिथं मराठा सेवक आहेत आपले, तालुक्याचे म्हणतो आम्ही, गावचे नाही, तालुक्याचे, त्या सेवकांनी रविवारी बारा एक वाजेपर्यंत अंतरवाली लिहा. सगळे कामं सोडा, फक्त मराठा सेवक हा, फक्त तालुक्याचे मराठा सेवक त्यांनी या, उगाच गर्दी करू नका. आपल्याला सविस्तर चर्चा करायची, त्याच्यावरती आपल्याला एक विचार करायचा आहे. आणि तालुक्याचे मराठा सेवक रविवारी आले की त्यांच्यासोबत तालुक्यात गावात जे नोंदी शोधणारे माणसं आहेत आपले, किंवा दस्ताऐवज शोधणारे लोक आहेत, त्यांनी पण आंतरवालीत या. फक्त तुमच्यासोबत जास्त लोक आणू नका, आपल्याला चर्चा करता येत नाही. काय आहे आंतरवालीत जाऊ आपण चर्चा बघू, चर्चा करता येत नाही हे समजून घ्या. मला समाजाचं थोडं काम करून द्या आधी. यायचं, गर्दी करायची, फोटो फोटोच काढू पण नंतर काढू. अगोदर आपलं काम करू, समाजाचा विषय सगळे विषय प्रमाणपत्राचे समजून सांगू आणि सगळ्यांनी प्रमाणपत्र काढा. पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विशेष करून सांगतो सगळ्यांनी प्रमाणपत्र काढा. विशेष मराठवाड्यातल्या मराठ्यांना सांगतो प्रमाणपत्रासाठी अर्ज करा आणि महाराष्ट्रातल्याही मराठ्यांना सांगतो अर्ज करा. होय, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना म्हणतोय अर्ज करा. गाव स्तरावर समित्या गठीत झाल्या तिथं करा, सेतू विभागात करा, दुसऱ्यांदा दोनदा तीनदा सांगायला. आणि तहसीलदारांना विचारा, आपले काम करणाऱ्या पोरांना विचारा कसं करायचं काय करायचं. आणि चौथं काम सांगतो, आपल्या तालुक्यातल्या मराठा सेवकांनी आंतर.